अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी राजांची क्रूर हत्या. आता मात्र औरंगजेब फारच उन्मत्त झाला होता. एक माझ्याच म्हणजेच मुसलमान सहकार्याने छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यात सळ्या खुपसण्याऐवजी स्वतःच्या पोटात खुपसून घेतल्या आणि औरंग्याने स्वतः भाता पेटवला. त्याच सळ्या पुन्हा तळपत्या होण्यासाठी भट्टीत टाकल्या. ती सळी आणि तो अग्नी छत्रपती संभाजी राजांनी कवी कलशांचे डोळे काढलेले आणि जीभ छाटलेली उघड्या डोळ्यांनी पाहिली होती. आपलेही हेच हाल होणार आहे हे छत्रपती संभाजीराजांना कळून चुकले होते. तरीही राजे तसेच सगळे काही ते सहन करीत होते आणि सळ्या तापून लाल गर्द झाल्या. तत्समयी औरंग्या छत्रपती संभाजीराजांच्या पुढ्यात उभा राहिला आणि 2 हाशमांना आदेश केला. त्या हाशमांचे नाव आहे पूर्वीचा धनकोजी गुंजाळ आणि कोंढाण्याच्या लढाईत दोनदा पाठ फिरवणारा म्हणजे पळून गेलेला जसवंत सिंह रजपूत यांचा मुलगा म्हणजेच सुरत खान याने सळ्या हातात घेतल्या. सुरत खानाने अत्यंत निर्दयीपणे छत्रपती संभाजीराजांच्या तेजस्वी अशा नेत्रकमलावर त्या सळ्या खुपसल्या आणि थोड्याच वेळात ती बुबुळं, ते डोळे धनकोजी गुंजाळाने हातात घेतल्या. दुसरा एक औरंग्याचा एक हशम चिवस्ती खान होता. या चिवस्ती खानानं स्वतःच्या हातात बुबुळे घेतली आणि त्याला वेडच लागले. तो हसू लागला. माझ्या हातात बुबुळे आहेत, माझ्या हातात बुबुळे आहेत असा करीत तो वेडात झाला आणि कायमचेच त्याला वेड लागले. तो वेड्यासारखा इकडून तिकडे भटकू लागला. वेड्याच्या भरात तो नदीत उतरला आणि कुठलेही शुद्ध न राहिलेला चिवस्ती खान नदीत गेला. तो परत वर आलाच नाही. मग डोळे गेल्यानंतर छत्रपती संभाजीराजे औरंग्याचा अनेक शब्दांनी धिक्कार करू लागले. औरंग्याला छत्रपती संभाजीराजांनी केलेला धिक्कार सहन झाला नाही. त्याने छत्रपती संभाजीराजांची जीभ छाटण्याचा सल्ला दिला आणि तत्काळ कवी कलशांप्रमाणे छत्रपती संभाजीराजांची जीभ छाटण्यात आली. हा प्रसंग पाहणाऱ्यांचे डोळे पांढरे झाले. रसिक हो, हा प्रसंग चालू असताना तुळापूरकर मंडळी मात्र औरंग्याला सल्ला देण्यात मग्न होते. इकडे अल्लाहो अकबर, अल्लाहो अकबर, दिन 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 असा आवाज आणि जयघोष चालला होता.
छत्रपती संभाजीराजे मात्र वेदना सहन न झाल्यामुळे विवळत होते. त्या मंडळीने मात्र संगमेश्वरापुढे शतकोटी चंडयज्ञ करण्यास प्रारंभ केला होता. यज्ञात आहुती दिलेल्या तुपाचा आणि लाकडाचा धूर जेथे संभाजीराजांना कवी कलशांना बांधण्यात आले होते तिथपर्यंत जात होता. याला जिवंत ठेवता कामा नये. हा एक मगरूर मराठा आहे. याचे मनुस्मृती कायद्याप्रमाणे हाल व्हायला पाहिजे. याला लगेच मरण येणे म्हणजे पाप होईल. औरंगजेब मनुस्मृती कायद्याच्या आहारी गेला होता. कारण औरंगजेबाला Tulapur ला म्हणजे सुरक्षित ठिकाणी आणण्याचा सल्ला Tulapur च्या पुरोहित मंडळींनीच दिला होता. ठरल्याप्रमाणे छत्रपती संभाजीराजांना औरंगजेबाने पुन्हा एक प्रश्न केला की हे राजन, आप तो कुछ बोल नहीं सकते और देख भी नहीं सकते, लेकिन मैं तुझे एक सवाल पूछता हूँ कि तेरे खजाने की चाबी कहाँ है, यह बात मुझे कागज़ पर लिख दे. परंतु छत्रपती संभाजीराजांनी न दिसताना सुद्धा एकच शब्द लिहिला. तो शब्द मात्र इतिहासकारांना कधीही दिसला नाही आणि दिसलाच असेल तर लिहिला गेला नाही. यासारखं दुर्दैव ते काय. संभाजीराजांनी कागदावर एकच शब्द लिहिला, तो असा, हर हर महादेव. याचा अर्थ असा, मला सोड आणि माझी सिंहगर्जना ऐक आणि युद्धास तयार हो. तुला या मातीत गाडला जाईल असं मी तुला वचन देतो. आणि पुढे छत्रपती संभाजीराजांचे मरणापूर्वीचे बोल खरे ठरले. औरंगजेबाला याच मातीत पुढे मराठ्यांनी गाडला. या घटनेनंतर छत्रपती संभाजीराजे व कविकलश 2-3 दिवस विवळत पडले होते. डोळे काढले असल्यामुळे काही दिसेनासे झाले होते. जीभ छाटल्याने काही बोलता येत नव्हते, ऐकताच फक्त येत होते. म्हणूनच कानामध्ये गरम गरम शिशे ओतण्याचा निर्णय औरंगजेबाने घेतला होता. त्यासाठी त्याने भट्टी पेटवण्याचे आदेश दिले होते. शिसे पेटवण्यात आले होते आणि शिसे उकळण्यासाठी भट्टीवर ठेवण्यात आले होते. शिसे हे फक्त 5 मिनिटातच द्रवरूप झाले. छत्रपती संभाजीराजांचे डोके वाकड्या स्वरूपात तिरके करण्यात आले होते आणि हा दिवस होता 10 मार्च 1689. आणि गरम शिसे दोन्ही कानात ओतण्यात आले होते. गरम, प्रचंड गरम, उष्ण, अतिउष्ण अशा शिशांनी कान गच्च भरण्यात आले होते. छत्रपती शंभूराजांच्या मेंदूची लाही लाही झाली होती. वेदनेने राजांना विवळताही येईना. नुकते शरीर पाण्यातून बाहेर काढलेल्या माशाप्रमाणे तडफडू लागले होते आणि दुसऱ्याच दिवशी जीवही जाईना, मरणही येईना. म्हणून औरंगजेब बादशहाला Tulapur च्या ब्राह्मणांनी सल्ला दिला की परवा म्हणजे 12 मार्च रोजी हिंदू धर्म कायद्यानुसार नववर्ष दिन साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी भगवा ध्वज उभा केला जातो. नवीन वर्ष मानले जाते. शालिवाहन शकाप्रमाणे याची याद मनात ठेवून Tulapurकर ब्राह्मणांनी औरंगजेबाला विनंती केली की याला अजून एक सजा द्या. याचे अंगावरची साल अल्लाहो अकबरच्या जयघोषात मोसंबीच्या टरफलाप्रमाणे सोलली जावी, म्हणजे हा आपोआप मृत्युमुखी पडेल. त्या औरंग्याने त्यांचा सल्ला हा तत्काळ अंमलात आणण्याचे ठरवले आणि तत्काळ अंमलबजावणी सुरू झाली. कुराणातील आज्ञेप्रमाणे आणि मनुस्मृतीतील संहितेप्रमाणे कातडे उपसायला सुरुवात केली. जास्वंदीसारखा लालबुंद देह यातनाने तळमळत होता. रक्तामासाच्या चिंध्या चिंध्या होत होत्या. तरी छत्रपती संभाजीराजे धीरोदत्तपणे उभे होते. संपूर्ण अंगावरील कातडी काढल्यानंतर गरम मिठाचे पाणी त्यावर फेकण्यात आले होते. शरीराचा दाह दाह झाला होता. राजे आवाजाविना वाकडे तिकडे झाले होते. मग फरशी व भाले घेऊन 2 तस्कर पुढे आले. छत्रपती संभाजीराजे व कविकलशाचे हातपाय एक एक करून तोडण्यात आले. एका हाशमाने खडग्याचे धारदार पाते छत्रपती संभाजीराजांच्या मानेत घुसवले व हळूहळू कुराणातील आज्ञेप्रमाणे हालाल करीत शिर चिरत धडा वेगळे केले. अशा छत्रपती संभाजीराजांना मोगलांचा कर्दनकाळ ठरलेला शिवपुत्र, मराठ्यांचा दुसरा छत्रपती शिवपुत्र भीमा इंद्रायणीच्या संगमावर मराठा साम्राज्याच्या रक्ताचा पाट छत्रपती शंभूराजे आणि कविकलशांच्या शरीराच्या रक्ताचा पाट भीमा इंद्रायणी आणि मराठी साम्राज्याच्या छत्रपतींचा रक्ताचा पाट संगमात पोहोचल्यानंतर त्रिवेणी संगम रक्ताने लाल झाला होता. धन्य ते शहाजी, धन्य त्या जिजाऊ, धन्य ते छत्रपती शिवराय आणि धन्य ते शंभूराजे आणि कविकलश. फाल्गुन अमावस्या शके 1610, वार सोमवार, 11 मार्च 1689 आणि जगातल्या इतिहासातला क्रूर मृत्यू धर्मवीर छत्रपती संभाजीराजांनी स्वीकारला होता.